आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सन 1947 सालापासून सुरू करण्यात आलेला रामलीला उत्सवाला 77 वर्ष पूर्ण होत असून 19 एप्रिलपासून रामलीला उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असल्याची माहिती रामलीला उत्सव समितीच्या आयोजकांनी दिली आहे. रामलीला उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून दिनांक 19 ते 23 या 5 दिवस चालणाऱ्या उत्सवाला यंदा 77 वर्ष पूर्ण होत असल्याने सर्व गावात आनंदाचं वातावरण आहे. 5 दिवस चालणाऱ्या या उत्सवात रामायणाचा संपूर्ण भाग नाटक रूपात सादर करण्यात आला येणार आहेत. वाल्याचा वाल्मिकी बनल्यापासून तर रावणवधापर्यंतचा सर्व भाग यात सादर केला जाणार आहे. सुसंस्कृत चौपाई व मराठी अनुवादातील संवाद असे या रामलीलेत पात्रेकरांकडून सादर केले जातात. सदर सन 1947 साली गावातील कैलासवासी शंकर बैराग यांनी गावातील तरुणांना एकत्र आणत रामलीलेचा पहिला प्रयोग सादर केला होता. गावातील ग्रामदैवत जगदंबा मातेच्या यात्रोत्सवानिमित्त दरवर्षी रामलीला कोरोना महामारीचा 2 वर्षाचा काल सोडला तर आज तागायतपणे सदर सादर केली जात आहे. रामनवमीच्या दिवशी सायंकाळी विधिवत पूजा करून रामलीला उत्सवाची पेंढी उभारली जाते. नंतर पाचव्या दिवशी पहाटेला हीच पेंढी रावणाची लंका म्हणून हनुमानाकडून जाळली जाते. 5 दिवस चालणाऱ्या या उत्सवात रामायणाचा संपूर्ण भाग दाखविण्यात येतो. पहिल्या दिवशी वाल्याचा वाल्मिकी ते श्रावणबाळ वध, दुसऱ्या दिवशी रामजन्म, तिसऱ्या दिवशी रामराज्याभिषेक ते वनवास, चौथ्या दिवशी सीताहरण व शोध, पाचव्या दिवशी रामवध असा भाग नाटक रूपात सादर केला जातो. रामलीलेच्या सुरुवातीला सूत्रधार नावाचं पार्ट रंगमंचावर येतो. तो श्रोत्यांना रामलीला सादर करण्यासाठी सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त करतो. त्याला विदूषक नावाचा जोडीदार मिळतो. त्याचं नाटक निर्विघ्न पार पाडण्यासाठी त्याला गणपती व विद्येची देवता सरस्वतीची आराधना करण्यास सांगतो. दोघे मिळून ते गणपती व सरस्वतीकडून इच्छित वर प्राप्त करतात. मग रामलीलेला सुरुवात होते. पाचव्या दिवशी ग्रामदैवत जगदंबा मातेची यात्रा भरते. पोटाची खळगी भरण्यासाठी बाहेरगावी गेलेली मंडळी रामलीला उत्सवाच्या काळात गावात डेरे दाखल होतात. दिनांक 19 ते 23 या दिवसपर्यंत हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. रामलीला उत्सवासाठी जुन्या काळात कैलासवासी शंकर बैरागी, कैलासवासी पांडुतात्या, कैलासवासी मुरलीधर बिरारी, कैलासवासी सुखदेव नाना बिरारी, कैलासवासी रावसाहेब बिरारी, कैलासवासी निंबा पाटील, कैलासवासी आप्पा मना, कैलासवासी उत्तर देवरे, कैलासवासी यशवंत बिरारी, कैलासवासी महादू बिरारी, कैलासवासी नानाजी बिरारी, कैलासवासी रघुनाथ चव्हाण, कैलासवासी शांताराम चव्हाण, कैलासवासी पांडुरंग बिरारी, कैलासवासी पंडित बिरारी, कैलासवासी बापू बिरारी, कैलासवासी किशोर बिरारी, कैलासवासी निंबा देवरे, कैलासवासी हरिशेठ दुसाने यांनी मोलाचं योगदान दिले आहे. त्याचप्रमाणे त्या काळात आपल्या उत्कृष्ट नियोजना अभिनयाच्या जोरावर त्यांनी सादर केलेलं पात्र आजही लोकमानसात चर्चिलं जातं. या उत्सवासाठी परिसरातील श्रोत्यांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असं आवाहन रामलीला उत्सव समिती आयोजकांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कंधाणे ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.